महात्म्यांना अभिवादन करून माझे आराध्य आदरणीय प्राध्यापक लक्ष्मणरावजी ढोबळे साहेब, त्याचबरोबर इथं उपस्थित आमच्या गावातले सर्व मान्यवर, समोर उपस्थित माझे सर्व गावकरी मंडळी, माता भगिनींना, पत्रकार बांधवांना माझा माना सन्मानाचा नमस्कार. आज या ठिकाणी माझ्या आधी अनेकांनी मार्गदर्शन केलं, तालुक्यामध्ये कशा पद्धतीचं काम चाललंय, खास करून 55 लक्ष्मी दहिवडी हा जिल्हा परिषद गट, यामध्ये गण आणि गटामधली परिस्थिती आपल्यासमोर सगळ्यांनी मांडलेली आहे. तरी देखील गेली 15 दिवस आम्ही वाड्या वस्त्यांवरती या गटातल्या प्रत्येक खेड्यापाड्यांमध्ये फिरत असताना, इतक्या सगळ्या वस्त्यांवर जात असताना त्या प्रत्येक उंबऱ्यासमोर एक एवढा चांगला स्वर्ग बघायला मिळाला. प्रत्येक दारासमोर 20-25, 10-15 म्हणजे 5च्या पुढंच गाई, म्हशी, शेळ्या, कोंबड्या सगळं असं कुठं दावणीला सगळे बांधलेले आणि दुधांची कॅन्ड वगैरे सगळं दिसत होतं. पण आता आज हा महिना चालू आहे फेब्रुवारी. फेब्रुवारी नंतर मला वाटतं ही जे काय आम्हाला परिस्थिती दिसली ती ह्या गेल्या जून पासून चालू झाली असेल. जून, जुलै, August, September, October, November, December हे आणि हा आता फार तर फार शेवटचा महिना असेल. आणि आता इथून पुढं ह्या मंथ एंड पासून, ह्या महिना अखेरपासून हे सगळा जो काही स्वर्ग आहे तो हळूहळू नरकात रूपांतर होताना दिसणार आहे. त्याचं कारण आम्हाला तिथल्याच नागरिकांनी सांगितलं, कारण आपल्या उशाला पाणी असून सुद्धा त्याचं नियोजन नसल्यामुळं कुठंच पाणी मिळत नाही. चारा छावण्या ज्या आहेत जनावरांसाठी केलेल्या, त्याच्यामध्ये त्याचं सुद्धा नियोजन केलेलं नाही. त्याच्यासाठी आलेला निधी सुद्धा कुठं तर वरतीच अडकून लटकत ठेवल्यामुळं गेल्या वर्षीच अजून काही क्लिअर झालेलं नाहीये, तर ह्या वर्षीच कुठं करणार आहे. त्याच्यामुळे जनावरांची खाण्यापिण्याची सगळी अडचण होणार आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे लाईटीबद्दल आता आमच्या गणातल्या उमेदवारांनी सांगितलं, काकासाहेबांनी, लाईट अशा वेळेला घालवलेली दिसते की ज्यावेळी नेमका कामाचा वेळ आहे त्याच वेळी लाईट बंद केली जाते. आणि काही भागांमध्ये काल तर आम्ही शिर्शीच्या भागात होतो, तिथं काही जणांनी नागरिकांनी असं सांगितलं की शेजारच्या गावातल्या लाईटीचा उजेड आमच्यावर पडतोय आणि आमची लाईट गेलेली असते. म्हणलं का हो, पण असं काय कारण आहे, एकाच वेळी का सगळीकडची लाईट जात नाही? तर त्याच्यातून एक गोष्ट अशी जाणवली की विधानसभेला, काका तुमच्या मनातलंच बोलणार आहे आता मी, विधानसभेला गावातनं लीड मिळाला नाही म्हणून काही गावांना तसं सावत्र वागणूक दिली जाते म्हणे, असं त्यांचं म्हणणं आलं. मग आता ते कसला लीड होता काय होता ते काय मला कळलं नाही एवढं, आम्ही अजून सुशिक्षित नाही त्याच्यामुळे काही गोष्टी लक्षात येत नाही. तर अशा पद्धतीचं सगळं वातावरण आम्हाला बघायला मिळालं. ह्या सगळ्या खोट्या राजकारणाचा जर अंत करायचा असेल आज नागरिकांमध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्टीत एवढा गोरगरीब इथं शेतकरी वर्ग आहे, त्याच्या प्रत्येक घासात जर तुम्हाला राजकारणच दिसत असेल आणि ते राजकारण जर आपल्याला थांबवायचं असेल, त्याचा अंत करायचा असेल, तर आपलं मत फक्त घड्याळ आणि रिक्षाला दिलं पाहिजे. ते का तुम्हाला आता बऱ्यापैकी सांगितलंय तरी देखील मी सांगते. जसं नुकतीच आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती काळाची झडप पडलेली आहे, त्यामध्ये आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं निधन झालेलं आहे. आदरणीय अजितदादांबद्दल का त्यांच्या कामाच्या पद्धतीबद्दल कुणापासून काहीही लपलेलं नाहीये. कामाचा माणूस म्हणून त्यांची जी ओळख होती आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये पण त्यांच्या कामाबद्दलचा जो दबदबा होता तो दबदबा आपल्याला कायम जर ठेवायचा असेल तर आपल्याला त्यांचं नेतृत्व डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या कामाची पद्धतीचं अनुकरण करणारे नेतृत्व आपल्याला येत्या काळात निवडावं लागेल. आणि ते सगळं करत असताना आज पाणी हा राजकारणाचा मुद्दा नसून तो जीवनाचा विषय बनलेला आहे. आणि हे सगळं करत असताना महत्वाच्या ज्या काही योजना आहेत त्या रखडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये भोसे प्रादेशिक पाणी पुरवठा योजना आहे, त्याचं काम अपेक्षेप्रमाणे झालेलं नाहीये. त्याचबरोबर टेंभू योजनेचं पाणी एकदाच फक्त त्या गावांना मिळालेलं आहे, त्याच्यानंतर ते आलेलंच नाहीये. त्यानंतर लेंडवे चिंचाळीमध्ये आरोग्य केंद्र सुरूच झालेलं नाहीये, त्याची दुरावस्था आहे. राज्य शासनाच्या सगळ्या फसव्या योजना आता आपल्या समोर आहेत. त्याचबरोबर गटातील पंचायत समितीचे उमेदवार आज आपल्या इथं नाहीयेत. मी वरती गटामध्ये आहे आणि खाली पंचायत समितीला गणामध्ये दोन उमेदवार आहेत, एक तर आपल्या समोर आहे आणि दुसऱ्या उमेदवारांवरती असं काय दबाव तंत्र वापरले की ते कुठं दिसेनासेच झाले. त्याचा पत्ता शोधणं आपल्याला गरजेचं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींचं कारण आपल्याला येत्या काळात शोधावं लागेल. आज त्याच्यामध्ये ह्या सगळ्या यंत्रणामधून तुम्ही काम करताय, दबाव तंत्र वापरताय, सगळ्या गोष्टी वापरताय, तालुक्यामध्ये काम पण करत नाहीये आणि वरनं राहिलं सायलेलं ज्या कुठल्या माजी आमदारांनी ह्याच्या आधीच्या नेत्यांनी काम करून ठेवलंय चांगलं, पुढच्या 50 वर्षाचा हिशोब डोळ्यासमोर ठेवून ज्यांनी काम केलं होतं असे आमदार म्हणजे स्वर्गीय आपले भारत नाना भालकेंचं काम असेल आणि आज आपल्या इथं उपस्थित असलेले आदरणीय ढोबळे साहेबांचं काम असेल, त्या कामांवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. म्हणजे कुठल्या पातळीला चाललंय राजकारण, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार आपल्याला येत्या काळात करावा लागलाय.
लागणार आहे. त्याचबरोबर आज जिल्ह्यात सांगितलं जाते, एक नवीन अफवा सुद्धा आलेली आहे, नवीन योजनांचा परत पाऊस पडतोय की जर बीजेपीचे उमेदवार निवडून आले तर त्यांना 20-20 कोटीचा निधी मिळणार आहे म्हणून काल असं कुठेतरी कळालं होतं, ऐकायला आलं होतं बातम्यांमध्ये. तर हे सगळं करत असताना, हा 20 कोटीचा निधी देत असताना सरकार इतके दिवस सत्तेत होतं, त्या काळात आता तुम्ही 20 कोटी देण्यापेक्षा आधीच्या काळात ज्या काही योजना आणल्या, आधीची तुमची सत्ता होती, त्या सत्तेत तुम्ही काय केलं, तुमच्या उमेदवारांनी काय कामं केली, ह्याच्याबद्दल कोणी प्रश्न विचारणार आहे का नाही? बरं, गेल्या वर्षात जेवढ्या काही आता 7 ते 9 वर्ष झालं कुठलंच इलेक्शन हे जिल्हा परिषदचं लागलं नव्हतं, इथं प्रतिनिधीच उपलब्ध नव्हते, ते सगळे लोक कुठे आहेत? ज्यावेळी ते तुमच्याकडे मत मागायला आले होते त्याच्यानंतर कधी त्यांनी असं भरसभेत उभारून सांगितलंय का हो आम्ही काय काय काम केलंय ते? कधी त्यांनी तुमच्या समोर येऊन बोललंय का की आम्ही रस्ते, पाणी, वीज ह्या सगळ्यासाठी प्रत्यक्षात काय काम केलंय ते? डीपी किती बसवलेत, काय केलंय, लाईट बद्दलची काय योजना केली, कशी तरतूद केली, कधी सांगितले? एकदा मत मागून गेल्यानंतर ही सगळी लोक कुठे आहेत? मग आता प्रचार करण्यापेक्षा, हे टीका करण्यापेक्षा त्यांनी पत्रकं काढली पाहिजेत की हे सगळे लोक हरवलेत, हे कुठेतरी दिशाभूल झालेत, ह्यांना शोधा, असं तरी एक मोहीम राबवली पाहिजे. पण ते सोडलं, उठ सूट टीका करायचं, ह्यांनी काय केलं, त्यांनी काय केलं, अक्षरशः रोजंदारीनं माणसं ठेवले टीका करायला. अहो आज जनतेचे डोळ्यात अश्रू आहेत, इतका त्रास आहे सगळ्या सामान्य जनतेला, शेतकऱ्याला, सगळी कामं रखडलेली आहेत, त्यांचं रोजचं जनजीवन जगायचं अवघड झालंय, त्यांचे प्रश्न सोडवण्यापेक्षा आजही तुम्हाला फक्त टीका कराव्याशा वाटते. काय बोललं पाहिजे ह्याच्यावरती? आणि म्हणून मला आज इथं येत्या काळात एवढंच सांगायचंय तुम्हाला की ह्या सगळ्याचा आज तुम्ही सुज्ञ नागरिक आहात म्हणून बारकाईनं विचार करा. आज जो काही विरोधकांचा गैरसमज आहे की ह्या काळामध्ये कुणी काही जरी केलं तरी आम्ही शेवटच्या रात्रीत आमची सगळी शक्ती, अदृश्य शक्ती असेल, जादू आमची जी काही असेल ती वापरून आम्ही मतदारांना वेड्यात काढून आम्ही आमचं EVM मध्ये बरोबर मताचा गठ्ठा जमा करतो आणि विजयी होतो. हा जो गैरसमज आहे ना बांधवांनो, तो तुम्हाला आता काढायचा आहे. आणि मला माझ्या मंगळवेढा तालुक्यातल्या प्रत्येक गटातल्या, गणातल्या प्रत्येक नागरिकावर, मतदारावर माझा एवढा विश्वास आहे, कारण ह्या मंगळवेढा तालुक्याला संतांची भूमी म्हणलं जाते आणि या संतांच्या भूमीतला प्रत्येक मतदार हा न्यायप्रिय मतदार आहे. तो येत्या काळात आमच्या सगळ्यांचा न्याय करणार याची मला खात्री आहे. आणि म्हणून आज इथं आपण बघितलं, ह्याच्या आधी देखील एक पथनाट्य झालं, तर त्या पथनाट्यामध्ये त्यांचं बघून मला पण एक जुनं भारूड आठवलं.
आमच्याकडे गंगूबाई यायची, अजून पण येते ती. ती मनी घ्या, पोत घ्या वगैरे ते सगळं काय तर गटुड्यात बांधायची सामान आणि घरोघरी जाऊन विकायची. आणि ती गाणं म्हणायची एक बुरगुंड्याचं. ते गाणं तुम्हाला ऐकायचंय का सगळ्यांना? काकांना आठवलंय. काका, तुमच्यासाठी मी ते गाणं बुरगुंडा तुम्हाला म्हणून दाखवते, ऐका. ऐका हो बायानो, सुया घे, मनी घे, पोत घे, आरसा घे, कंगवा घे गमाय. पण आता हे सगळं जुनं झालं, विकासाचं नवीन वार आपल्या दारात आलं. म्हणून म्हणते, घे पाणी घे, शौचालय घे, लाईट घे, शिक्षण घे, प्रशिक्षण घे गमाय. वशीकरण नको, लसीकरण घ्या. भाषण नाही, भारूड आहे. आणि गावागावात वाड्या वस्त्यावर कोमलताईचं गारुड आहे. ऐका ऐका हो माझ्या बुरगुंड्याची कथा. एकदा बुरगुंडा झाला शेजारणीला, मोठी तालेवर बाया, मोठी म्हणजे फकस्त नाव मोठं आणि लक्षण खोट. तर एकदा बुरगुंडा झाला एका शेजारणीला, मग काय, जेवायचं ताट दिसना, बसायचा पाट दिसना, हित बसू का तिथं बसू, जळीच तळीच काष्टी पाशानी खुर्चीच लागली दिसू. नेताचा विचार ठरला पक्का आणि एकदा निवडणुकीत उतरल्या अक्का. माहिती नाही कामाची, ओळख नाही गावाची, जनतेला भुलवलं, कामाला टोलवलं. राजकारण कसं असतंय बघ माय, पाणी असून शेत आपलं तहानलेलं राहतंय आणि भ्रष्टाचाराचं पाणी आपल्या बंगल्यात वाहतंय. अशा उमेदवाराला जर मत दिलं माय तर बुरगुंडा होईल ग माय, तुला बुरगुंडा होईल. बर का माय, दुसरा बुरगुंडा झाला पुढाऱ्याला. पुढाऱ्याचं काम लयच न्यार, गाव राहिलं माग आणि हेच निघालं मोहर. विकासाच्या करतय नुसत्या बतावण्या, ऐकून ऐकून कानाच्या झाल्या कन्या. गाई म्हशी आपण सांभाळल्या, कष्ट केलं रात रात, पण दुधाचे पैसे मात्र गेले दुसऱ्याच्याच खिशात. खड्डे झालेत मोठे आणि नेते झालेत गब्बर. तुमच्या कष्टाची त्यांना नाहीच हो कसली खबर. मुलांच्या हाताला मिळेना काम, नेते म्हणतेत अजून थोडं थांब. पिकाला मिळेना हमी भाव आणि ह्यांची वाढली भलतीच हाव. माये, अशा बुरगुंड्याला मत देशील तर बुरगुंडा होईल ग माय, तुला बुरगुंडा होईल. सोबत आणलेत मी 5 प्रकार. कोमलताईच आहे तुमच्या हक्काचे उमेदवार. झाडू हाय स्वच्छतेचा, पाटी हाय शिक्षणाची, माठ हाय पाण्याचा, कागद हाय योजनेचा आणि बाटली बाटली करू की ग आपण सगळ्या जणी आडवी. माय बाप हो, जसं आपल्या कपड्याला ठिगळं लावलेली असतात तशी हालत झाली गावाची. आता वेळ आली बदल घडवायची. जनतेची कामं वेळेत झाली पाहिजेत, जनतेचं दुखणं ऐकून घ्यायला वेळ दिला पाहिजे आणि वेळ पाळायची म्हणजे घड्याळ पाहिजे. म्हणून आपल्या कोमलताईचं चिन्ह आहे घड्याळ. हे घड्याळ साधं सुद्धा नाही बरं, हे घड्याळ आहे विकासाचं. हे घड्याळ लय कामाचं आहे. हे घड्याळ आपल्या गावावर आलेली वाईट वेळ बदलणार आहे. वाजले का नाही डोक्यात मग आता टिक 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 टिक? मग कोण कोण देणार मत विकासाच्या घड्याळाला? आणि म्हणून आज हा शेवटचा निर्णय तुम्हाला घ्यावा लागणार आहे. आणि मला माहितीये, माझ्या समोर बसलेली न्यायप्रिय जनता मला, काकासाहेबांना, तीर्थक्षेत्र आघाडीला आणि जिथं जिथं घड्याळ चिन्हावरती उमेदवार उभे आहेत तिथं सगळीकडच प्रचंड बहुमताने येत्या 9 तारखेला आम्हाला विजयी करतील असा मला ठाम विश्वास आहे. कारण तुम्ही सगळेच आमच्यासाठी किंग मेकरच्या भूमिकेत जर कोण असेल तर तुम्ही सगळे मतदार नागरिक राजा आहे, एवढंच मला सांगायचंय. आणि पुन्हा एकदा विनंती करते, तुम्हाला 2 बटन दाबायचे, एक घड्याळासमोरचं आणि एक रिक्षा समोरचं, आणि असे 2 मतदान करून येत्या 7 तारखेला तुम्हाला सगळ्यांना आजूबाजूला वाड्या वस्त्यावर काका, मावशी, आजी, आजोबा, मामा, मामी सगळ्यांना घेऊन प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद.